श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात तुम्ही? छान असणार, मी बी छान आहे. आज आहे सतरा तारीख, मंगळवार. आज काजलचा कॉलेजचा पहिला दिवस. त्याकरता आज लवकर उठाय, आजच्यापासून लवकर उठायचं आहे. रोजचं एवढं काही गडबड नव्हती, पण आता गडबड चालू झालेली आहे. तर मी बटाटा चिरून घेतला आहे, पीठ मळून ठेवलं आहे. बटाटा असं बारीक चिरून ठेवलं म्हणजे लवकर तयार होती स रेसिपी.
ठेवते.
दुधाची पिशवी फोडून आता चहा एकीकडं चहा आणि एकीकडं दूध गरम करायला ठेवते. कॉलेज काजलचं दूर असल्यामुळे तिला बसने जाणार जायचं आहे. त्याकरता तिला आता लवकर सकाळी टिफिन तिनं कॉलेजला जाता जाताच घेऊन जाणार आहे. त्याकरता सकाळी लवकर उठून पहिले स्वयंपाक करून घ्यावं लागेल मला. आणि टी व्हीवर भजन चालू आहे. आम्ही सकाळी रोज सकाळी आम्ही भजन लावून ठेवतो, ऐकता काम करता करता ऐकत राहतो. मला उठबस होत नाही, त्याकरता मला सगळे एका ठिकाणी घेऊनच बसावं लागतं आहे. सकाळी सकाळचे जे बी चायचे भांडे बिंडे काही असेल ते जवळ घेऊन बसावं लागतं आहे. मग घडी घडी उठबस होत नाही, कारण गॅस चालू राहतो. एखाद्या वेळेस तोल बिल गेला बिला तर काय करायचं ना, त्याकरता मी सगळं जवळच घेऊन बसते. संध्या काम होईपतोर काम पुरं झाल्यावर मग सगळं जिथल्या तिथं सगळं आपल्या आपल्या जागेवर ठेवून मग नंतर ना लास्टला चपात्या करत राहते. चहा दिला काजलच्या पप्पाला. का
या चहा प्याला.
काजल तुम्हाला चहा प्यायला बोलवली आहे. काजलला सकाळी जरा वेणी सुधरत नाही तर मला घालून द्यावं लागतं. चाय पिलो, तिची वेणी घातली. तिची वेणी आपणच घट्ट घातलं म्हणजे दिवसभर काय बाकी असं विस्कटत नाही. मागं टी व्ही चालू आहे. तिची वेणी घातल्यावर ती स्वतः तयार होती, पण वेणीचंच जरा टेन्शन आहे. तर तिला येते पण वाक नीट येत नाही, व्यवस्थित येत नाही. आता एकीकडे चपात्या करून घेते, एकीकडे भाजी करून घेते. तिचा टाईम होत आलेला आहे. जरा आज पाच मिनटं तिला म्हणलं पाच मिनटं उशीर झालं तर चालेल, पण जरा आज करून सांभाळून घे. उद्यापासून जरा लवकरच उठून स्वयंपाकाला सुरुवात करते, म्हणजे तिला बी गडबड व्हायची नाही आणि आम्हाला बी गडबड व्हायची नाही. तिला उशीर व्हायचं कारण तिला बसने जायचं आहे, कॉलेज दूर असल्यामुळं जरा गडबड होऊ लागली. नाहीतर पहिले तिचे पप्पा जाता जाता शाळेला शाळेला जाता जाता तिला टिफिन देत होते. आता कॉलेजला जायचं म्हटल्यावर तिला जातानाच घेऊन जावं लागणार आहे. तर ती तिचं टिफिन भरून घेत आहे. मी एकीकडं चपात्या करत आहे. तिचा टिफिन घेऊन ती आता जाणार आहे कॉलेजला. आज पहिला दिवस तिचा कसा होतो ते बघूया आता आल्यावर. तिला आज तर पहिला दिवस असल्या कारणानं तिला एक वाजताच सुटणार आहे, पण घरी येईपतूर बस मिळायला पाहिजे. घरी येईपतूर तर एक दोन दीड वाजतील.
रोटी खाते.
पूजा तर काजलचे पप्पा केलेले आहेत. मी स्वयंपाक करून तिला टिफिन द्यायचं चाललेलं आहे माझं. आणि त्यातून आज पाणीसुद्धा येणार आहे. पाणी की बॉटल
है बाहर.
जय श्री कृष्णा मम्मी, कॉलेज जाता है.
जय श्री कृष्ण बेटा, धीरे जा, सैंडल अंदर है ना तेरी, धीरे जा, बस में धीरे चढ़. माझा स्वयंपाक झालेला आहे, किचन बी स्वच्छ झालं आहे. तर एकीकडं पहिले कुकर लावून ठेवलेला आहे भाताचा, डाळ झालेली आहे, भाजी झालेली आहे. तिला नुसती भाजी भाकरी भाजी चपातीच द्यायची होती आणि टिफिनला भाजी चपातीच जाती. घरात डाळ भात चपाती करावं लागतं आहे. तर एकीकडं डाळ भाताला ठेवून आले, डाळ झालेली आहे, भाताला ठेवून मग बाहेर साबणाचं ड डबा घेऊ घेऊन आलेले आहे घासणीचा. आता पाण्याचे भांडे धुवून घेते. आज पाणी येणार आहे, पाणी बी आज लवकर आलं तर बरं आहे. काजलच्या पप्पांचा दुकानचा टाईम झालेला आहे, होत आलेला आहे. ह्यांनी आहे तोपर्यंत पाणी आलं तर बरं आहे, नाहीतर मग मला खाली जावं लागणार आहे. आज का प्यायचं तर काय टेन्शन नाही, प्यायला पाणी एक्स्ट्रा भरून ठेवतो, पण हौदात पाणी जातं ना, आपल्याला वर रोज वापरायला पाणी लागतं, मग ते बघायला मला खाली जावं लागेल. ते रोज ह्यांनी राहते ती ह्यांनी असल्यामुळं कधी लवकर आलं तर मग ह्यांनी बघतात, नाहीतर काजल बघत होती आता. पण काजल काय आता ती काय तीन चार वाजेपर्यंत भेटायची नाही, पण आज कॉलेज पहिला दिवस असल्यामुळं लवकरच येणार आहे. तर पाण्याचे भांडे झालेले आहेत धुवून, त्यासोबत थोडे अजून घराचे बी काही चायचे वगैरे थोडे भांडे होते ते बी धुवून काढलं. आता कपडे धुवून घेते. आता स आता पावसाळ्याचे दिवस आहे ती सकाळी लवकरच कपडे होत्यात. कपडे धुवून वाळत घातलं म्हणजे लवकर वाळतेत बी आणि वारं बी सुटलेलं आहे, तर हातासारखं काम बी होऊन जातं आहे. त्यांनी तेवढ्यात आवाज दिला की मला उशीर होतो आहे जेवायला वाढ म्हणताना मग कपडे अर्धवट धुवून मी त्यांना जेवायला वाढायला गेले. त्यांनी एकदा जेवतात, त्यांनी आणि मी दोघं बी जेवण करून घेतो, कारण मला बी गोळी घ्यायची आहे. मला बी पी असल्यामुळं मला गोळी घ्यावं लागते. सकाळी लवकरच मी ह्यांच्यासोबतच नाश्ता करून घेतो. नाश्ता म्हणजे आमचं जेवणच राहतं आहे राहतो आहे जेवणच राहतो आहे, कारण आम्ही सकाळी लाईटनं जेवण करतो, मग दुपारी भूक लागली तर ठीक आहे, नाही तर मग मग चार पाच वाजता तर थोडं बहुत काहीतरी खाऊन घेतो. पण ह्यांना टिफिन द्यायचं राहतं, मग ह्यांच्यासोबतच मला गोळी घ्यायची असल्यामुळे मी ह्यांच्यासोबतच सकाळी जेवण करून घेते, लाईट नाश जेवण करून घेते. मग भूक लागल्यावर काजल आल्यावर कधी जेवण करत असताना अचानक खूप अचानकच खूप जोराचा ठसका लागला. ठसका लागल्यावर काही सुधरत नाही माणसाला.
आमचं जेवण झालेलं आहे, काजलच्या पप्पाचं झालं आहे. आता मी माझं बी होत आलेलं आहे. आता भांडे तेवढे राहिले जेवलेले आणि थोडे स्वयंपाकाचे तेवढे आता भांडे घासून घेते. आणि त्यातनं आज लोणचं घालायचं असल्यामुळे त्यांचा म मसाला बी तयार करायचा आहे. ह्यांना म्हटलं मा सामान आणून द्या, सामान आणून द्या म्हणजे मी उद्याच्याला लोणचं घालून घेते. मीठ आणि हळद लावून ठेवलेलं आहे त्याला, तुम्ही त्या परवा तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आता मी त्यांना मसाला आणायला सांगितलेला आहे. आता मसाला आल्यावर मग लोणचं घालूया. आता आता हातासारखं भांडे घासून घेते, चार भांडे आहेत तेवढे भांडे घासून घेते म्हणजे दिवसभराचं काम होईल माझं. माझं एक हात एका पायाला ध उचलून ठेवावं लागतं आहे, त्याकरता मला एका हाताने काम करावं लागतं आहे. आणि आमच्या हैदराबादी लोणचं तुम्हाला कसं आवडेल बघूया आता, तुम्हाला आवडेल काय? आपल्या गावाकडं कसं नुसतं हळद मोहरीची पावडर घालून करतात. मी हैदराबादचं लोणचं कसं तयार करते बघायला विसरू नका. उद्या किंवा परवाच्या ब्लॉगला येईलच रेसिपी, तर बघून घ्या. भांडेसुद्धा झालेले आहेत. तवा तेवढा राहिला होता, मी विसरले होते. आता तेव्हा तवासुद्धा एकदाचं घासून ठेवते. तुमच्या बी घरात आता लेकरं म्हटल्यावर, शाळा सुरू झाली म्हटल्यावर तुमची बी धावपळ चालू असेल. सुट्टीमध्ये माणूस जरा थोडं बहुत उशिरा बी उठतं, उशिरापर्यंत काम चालू राहतात, कारण लेकरांना घरात राहिल्यावर भूक वगैरे लवकर लागत नाही. पण आता शाळा म्हटल्यावर त्यांची काळजी घेणं आपल्याला जरुरी आहे. त्याकरता लवकरच उठून स त्यांची टिफिन ते तयार करावं लागते. त्या सगळ्याच्या घरात आता गडबड चालू असणार.
नल आया क्या देखो.
माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते, चांगले वाटत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्रायबर करा प्लीज. पाणी अजून आलेलं नाही आहे. काजलच्या पप्पाचे दुका दुकानाला जायची वेळ झालेली आहे, तर म्हणलं त्यांना जावा तुम्ही दुकानला, आता मी माझं बघून घे बघून घेते आणि बघावंच लागणार आहे, कारण वा बघितलं तरच वापरायला पाणी मिळणार आहे.
हाँ.
तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आता. बाय.